आता काय करू, सर्वांसाठी सर्वात पहिले चहा बनवतो, मग नंतर मग पाहतो पोहे बनवतो, नाही तर उपमा बनवतो नाश्त्यामध्ये सर्वांसाठी. अरे नाही, पोहे तर आता खातच नाही. आता म्हणते माझ्याशी बसलेलं आहे म्हणते, पोहे पोहे नाही खात म्हणते, आता पोहे खात नाही. तर मग आता काय बनवू, सर्वांसाठी उपमा बनवून देतो. आता उपमा बी खाते आणि मग सरायचं होऊन जाते नाश्ता. एका इकडे चहा मांडून देतो आणि कांदा गिंदा कापतो मग उपमा बनवासाठी. किती कामं करावं लागते बाबा मला या घरात, नाही लय कामं आहे निरा. आता चहा बनवा, मग नाश्ता बनवा, सर्वांना नाश्ता द्या, मग स्वयंपाक बनवा, सर्वांना जेवायला द्या, मग सर्व भांडे उचला, भांडे घासा, किती दिवसभर काम पुरते मला तर.
अरे मोहिनी, काय बनवत आहे?
काही नाही ताई, आता चहा मांडतो म्हटलं सर्वांसाठी आणि नाश्ता बनवतो, उपमा बनवतो म्हटलं नाश्त्यामध्ये.
उपमा बनवायचा आहे का? तू सर्वांसाठी चहा मांड, उपमा मी बनवून घेतो.
नाही ना ताई, तुम्ही कालच तर आल्या, आराम करा ना, बनवतो ना मी.
काय काम आहे आराम? आराम केलेला मला गमत नाही, गमत नाही मला आराम केल्यानं. हां, मी बनवतो ना, मदत करू लागतो तू.
राहू द्या ना ताई, बनवतो ना मी.
बनवतो ना मी, तू काय टेन्शन घेऊ राहिली? तसाही उपमा लय चांगला बनवतो येते मला, महाचा उपमा लय चांगला बनते. आत्याला तुला आवडते महाचा उपमा. हां, मी उपमा बनवतो, तू चहा बनव.
पहा ताई, मी तर नाही म्हणून राहील तुम्हाला, तुम्ही म्हणून राहिला तर बनवा, नाही तर म्हणसान आली नाही आली मोहिनीनं कामाला लावून दिलं.
नाही हो माय, हे तर माझ्या कर्तव्यच आहे. तू जशी या घरातली सून आहे तशी मी या घरातली सून आहे. काय आपल्या घरात बनवायला काय काम आहे का म्हणते काय उपमा बनवायला? बातच बनवतो मी, तू टेन्शन नको घेऊ.
बरं ताई ठीक आहे, मी चहा बनवते, तुम्ही उपमा बनवून घ्या.
हो, मी तेच म्हणतो, तू चहा बनव, मी उपमा बनवतो. मग पटापट वरण भाताचा कुकर लावून देऊ आणि पटकन दोघी मिळून मस्त स्वयंपाकी करून टाकू, भांडे कुंडे घासून टाकू. हां, बातच काम होते मिळून जुळून केलं तर.
हो, मिळून जुळून केलं तर लवकर काम होते. आता बरं झालं तुम्ही आल्या, नाही तर पुरे कामं मला एकटीला करायला लागत होते ताई. आणि एक तर मला कामं येत नाही, लवकर लवकर कामं करणं जमत नाही, तरी बी मी करत होती. मला किती भारी जात होतं काम करणं.
तुला कधी कामं केले नसेल ना, म्हणून उरकत नसेल काम.
हो ना ताई, मला कामं करणं जमत नाही ना, मी कधी कामं नाही केले तर लवकर उरकतच नाही काम.
सर्व शिकून देईन मी तुला, पटापट काम करणं शिकून देईन, टेन्शन नको घेऊ तू. तू कोणत्या गावची आहे तर मग तुझे माहेर कोणता आहे?
ताई तशी मी तर मुंबईची आहे आणि माझे आईवडील पण मुंबईला राहतात, पण इथंच बाजूच्या गावाला आहे ना माझी आई राहते. म्हणजे त्यांनी मला मुलगी मानलेलं आहे, सगळ्या मुलीपेक्षा बी जास्त प्रेम करतात, तर ते राहतात.
असं असं म्हणजे मानलेली आई?
हो, मानलेली.
तुले तरी माहेर आहे, मला तर माहेरी नाही आहे.
म्हणजे?
लहानपणापासूनच आईचं प्रेम काही पाहिलं नाही, काका काकून मोठं केलं मला आणि काका काकूनच मग लग्न लावून दिलं. आणि कोण कोणाचं असते आजच्या जमान्यात, म्हणजे माहेरच नाही मग मला तर.
अरे ताई हो का?
हो, लहानपणापासून लय कष्टाचे दिवस काढले मी ना, आणि आताही असंच आहे.
काही बहीण भाऊ कोणी आहे नाही का तुम्हाला?
नाही, बहीण तर नाही आहे, हा एक भाऊ आहे.
हो का, मग भावाचं लग्न झालं का?
नाही नाही, भावाचं लग्न नाही झालं, तो आहे ना काका काकूजवळ आहे ना. बहीण नाही आहे मला.
मी आव ना, हां मी आव ना ताई, मी आव तुमची बहीण.
हो व, तू तर माझी बहिणीसारखीच आहे.
बहिणीसारखी नाही, बहीणच आव तुमची, बहीणच समजून घ्या मला.
मोहिनी, किती चांगली आहेस तू, किती चांगली आहे.
नाही ताई, मी नाही चांगली, तुम्ही खूप चांगले आहे. ताई, आत्यानं किती नाइन्साफी केली तुमच्यासोबत आणि दादासोबत, तरी तुम्ही दोघं नवरा बायको ना आत्याला काहीच नाही म्हटलं, काहीच नाही म्हटलं आत्याला. आत्याच्या एका शब्दावर तुम्ही ना घर सोडलं.
मला तर आदतच झालेली आहे ना, आदतच झालेली आहे सर्व सहन करायची.
नाही ताई, ही आदत चांगली नाही आहे, अत्याचार नाही सहन करायला पाहिजे माणसानं.
काय करणार मी, मायबाप नाही, काही नाही, हां काय करणार?
दादा तर आहे ना, दादा चांगले आहे ना?
नाही, ते लय चांगले आहे, लय चांगले आहेत ते.
रडू नका बरं, रडू नका.
खरं तुझे दादा आहे ना, मला कोणतीच कमी करत नाही. हां, मला काहीचीच कमी भासत नाही, ना मायबापाची ना कोणाची. हां, ते मला कधीच अशी कमी भासू नाही देत, लय चांगले आहेत ते.
खरं दादाचा स्वभाव लय चांगला आहे. पहिले तुम्ही रडणं बंद करा. कोणी पाहिन तर काय म्हणेन, म्हणेन की जेठानी आली नाही आली, मोहिनीनं रडवणं चालू केलं.
<laughs> नाही वा, तू तर लय चांगली आहे.
पण तुम्ही रडसान तसंच म्हणतील ना. रडू नका आता, आता रडायचे दिवस गेले, आता नाही रडायचं. आता सर्व चांगलं झालेलं आहे ना, आता बिलकुल नाही रडायचं.
हां, बरोबर बोलली तू. आता रडायचे दिवस गेले, पण किती दिवस? हां, आता जगदीश भाऊजीचं लग्न होईल. जगदीश भाऊजीचं लग्न झालं की मग आम्ही चाललं जाऊ.
काऊन ताई, तुम्ही चाललेच असाल का जगदीश भाऊजीचं लग्न झाल्यावर?
हो ना, विक्रमजी म्हणत होते आत्याले, म्हणे जगदीशचं लग्न झालं की मी चाललं जाईन म्हणे, मी नाही थांबणार म्हणे.
हो का हो ताई, मग तुम्ही चाललेच असाल का लगे?
हो बाई, आता नवरा जाईन तर आता मला बी जाच लागेल ना त्याच्या मागं मागं. जिथं नवरा तिथं मी.
हो तेही आहे म्हणा, पण काऊन जासान तुम्ही? तुमचं घर आहे, तुमचं दार आहे, तुम्ही काऊन जासान घर सोडून?
पण या दोघं मायलेकाचे भांडणं आहेत ना, मग कसं?
आता तुम्ही आल्या ना, सर्व काही ठीक होईल. पाहू मग टायमावरच्या टायमावर काय करायचं आहे तर.
मी काय म्हणतो, चल लवकर लवकर नाश्ता गिस्ता बनवू. नाही आता नाश्ता उशिरानं करतील तर मग स्वयंपाक बी आपला उशिरानं होईल, दिवसभर कामं पुरवतं का आपल्याला? चल लवकर नाश्ता बनवून टाकू.
<laughs> हो ताई, गोष्टी करायला तर पुरा दिवस पडेल आपल्याला नाही?
तेच म्हटलं मग पटापटा कामं उरकून घेऊ आणि गोष्टी करायला तर मग पुरा दिवस बाकी आपल्याला, करता येतात गोष्टी.
अरे हां, नमस्कार मित्रांनो, कशा आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मला आहे ना तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. काल मला खूप जणांच्या कमेंट आल्या की 26 जानेवारीला जगदीश आणि आनंदीचं लग्न होतं, तुम्ही लग्न नाही दाखवलं. मला असं खूप जणांनी म्हटलं. साहजिकच आहे, सर्वांच्या मनामध्ये हा प्रश्न आलाच असेल की जगदीश आणि आनंदीचं 26 जानेवारीला लग्न होतं, तरी पण 26 जानेवारीला लग्न का बरं नाही दाखवलं बा तुम्ही ना? जे माझे व्ह्युअर्स माझा व्हिडिओ डेली पाहतात त्यांना माहीतच असेल मी जगदीश आणि आनंदीच्या लग्नाची तारीख समोर ढकललेली आहे. तुम्हाला माहीतच असेल, काही कारणास्तव आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ नाही आलेले आहे, त्या कारणामुळे जगदीश आणि आनंदीच्या लग्नाची तारीख आपण समोर ढकललेली आहे. आता जगदीश आणि आनंदीचं लग्न आपण 4 फरवरीला काढलेलं आहे. माझे खूप सारे व्ह्युअर्स आहे, जगदीश आणि आनंदीच्या लग्नाची खूप वाट पाहत आहे, त्या सर्वांना मी माफी मागते, मला माफ करून द्या. आता 4 फरवरीला आपल्या जगदीश आणि आनंदीच्या लग्नाची तारीख ठरलेली आहे आणि 4 तारखेला आपण जगदीश आणि आनंदीचं लग्न करू. चला तर मग नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, शेअर करून द्या, लाईक करून द्या आणि पहा आता कंटिन्यू व्हिडिओ आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
अरे पहिले नाश्ता अटकून घेऊ, मग स्वयंपाक अटकू.
तेच लवकर लवकर कामं करून घेऊ ना.
हो ठीक आहे, तू लवकर चहा कर, मी उपमा बनवायची तयारी करतो.
होत आहे.
अरे बापरे, काय बोलू राहिलं देराजना जेठाने? अरे सोनूबाई आली वाटते. काय बोलणार आहे बाई, हे काय बनवायचा स्वयंपाक, काय नाश्ता बनवायचा, ह्याच गोष्टी करू राहिलो. हो का? मी काय म्हणतो होती वहिनी, मी निघतो मग आता. निघालाय का लगे? जेवण खाऊन करून जासाल ना? नाही नाही, जेवण खाऊन नाही करत, निघतो मी, आम्हाला उशीर होऊ राहिला.
काऊन ताई, राहुल दादा येणार येणार म्हणे तुम्ही रात्री, ते तर आलेच नाही.
आई माय बाई, हो ना, ते आलेच नाही. येतो येतो म्हणे, काही आले नाहीत ते. मग ताईचा काही फोनही नव्हता लागत. मग आत्याला फोन मी लावला तर आत्या म्हणत होती म्हणे की तो रात्री घरी नाही आला म्हणे. आणि मग मी ना विचारलं तर म्हणे काही नाही म्हणे, पार्टीसोबत होतो म्हणे, उशीर झाला तर मग थांबून गेलो म्हणे आम्ही सर्वजण एकाच जागी.
तुम्ही पहा बा कोणता बिझनेस आहे काय आहे तर कोणती पार्टी आहे तर ध्यान द्या दादावर.
हो ना, म्हणून मी चालली लवकर घरी, मी जातो घरी. पण बाई मी काय म्हणाली, जेवण करून नाही चालल्या तर नाश्ता करून तर जा. बस आता उपमा बनवतोच ना मी. बापा रे, आता उपमा बनवसान, कधी बनेन कधी खाईन आणि कधी जाईन मी. नाही नाही, मला उशीर आला, आता काही माझी मन नाही लागू राहिलं. राहुलजी आलेच नाही म्हणते रात्री घरी, आता काही माझी मन नाही लागत आहे, मला आता जायचं आहे लवकर. काय टाईम लागते उपमा बनवायला? बातच बनवतो मी, तुम्हाला माहीत आहे ना, 5 मिनिटात उपमा बनवतो म्हणून तुम्हाला त्याला आवडते मागचा उपमा. बरं ठीक आहे, बनवा मग लवकर बनवसान तर मग उपमा खातो निघतो आम्ही. बस बातच बनवतो, जा तुम्ही बसा थोड्या, बातच आण तुम्ही बनवून उपमा. बरं ठीक आहे, लवकर आणसान पण. हां हो हो, मला बनवायला काही टाईम नाही लागत, तुम्हाला तर माहीत आहे ना. हां तसं तुम्ही बनवता म्हणा लवकर. मोहिनी तू पटकन चहा मांड, मी उपमा बनवतो, बाईला जायचं आहे म्हणते घरी.
हो ताई ठीक आहे.
वहिनी मी हॉलमध्ये या, आणा मग तुम्ही लवकर.
हो हो ताई, बातच चहा आणि उपमा बनवतो आम्ही, आणतो, नाश्ता करून जात अशा नका जाऊ.
हो ठीक आहे. का हो तुम्ही लगे इथंच बसले आरामात? ते काल आपल्या वावरातले संत्रण मोसंब्या तोडल्या तर ते कोण घेऊन जाईन म्हटलं राशीमध्ये माल?
कोण घेऊन जाईन म्हणजे? आता आला ना मग मोठा पोरगा, तो सांभाळते ना, तोच सांभाळत होता ना पहिले सर्व. आता तो आला तो सांभाळीन ना. आता माई सुट्टी, आता आता माझ्या वयाच्या वयमानानं काम होते का? ते दोघं तर काही करत नाही. आता हा काय एक हा पहिले करत होता तसा आता करी, हा घेऊन जाईन ना हराशीत पुरा माल.
म्हणजे आता त्याच्या हाती देता का पुरं?
त्याच्या हाती म्हणजे पहिले बी तर तोच सांभाळत होता ना. हा तो मोठा पोरगा आहे या घरातला, तो वावरा शिवराचं पहिलेपासून तोच सांभाळते ना. हे दोघं तर काही सांभाळत नाही, यायला तर काही समजत नाही वावरातलं, त्याला समजते ना. तो पहिले करत होता तसं आता करीन. आता तो नव्हता म्हणून मी करत होतो, आता आला ना तो, आता तो सांभाळीन सर्व.
म्हणजे तो आला म्हणजे तो सांभाळीन, तुम्ही काय करसान तर त्याच्या हाती देऊन देता का सर्व आता?
पहिले त्याच्या हाती होता, तो नव्हता म्हणून मी सांभाळत होतो, आता तो आला तो सांभाळीन ना.
आता माय बाई, आता तो आला तर आता बस हा माणूस आता सर्व आपल्या पोराच्या हवाले करून देते वाटते पुरा बिझनेस. आता वावरा शिवराचं सर्व त्याच्या हवाले करून देते वाटते. जास्त कारणाच्या म्हणून त्याला घराच्या बाहेर काढलं होतं, आता डबल तेच. वच्छला कंट्रोल कर, कंट्रोल कर, काही दिवस सहन करच आता. आता तुझी मजबुरी आहे. नंतर मग वहिनी आली की सर्व बरोबर करते. एक बार जगदीशचं लग्न तर उदे, मग पाहतो येले मी.
थांब आता आवाज देतो तुले. विक्रम, ओ विक्रम. बाबा आवाज देता वाटते. हो बाबा आलो. काय बाबा काय म्हणून राहिले? मी काय म्हणतो होतो, आपल्या वावरातला माल हर्षित न्यायचा आहे, संत्रण मोसंबीचा, घेऊन जाय म्हटलं तू. काय मी?
नाही नेत म्हणते तो, तर राहू द्या ना.
तू चुप बस, तू नको बोलू जास्त मधा मधा. मी म्हणजे तूच नेशील ना, पहिले तूच पाहत होता ना सर्व. हां वावरा शिवराचं सर्व तूच पाहत होता ना पहिले. हां तुझं घर आहे, तुझं दार आहे, तुझं वावर आहे. आता तू आला तू सांभाळ आता. आता नाही सांभाळत मी, आता माझी सुट्टी. ते जसं तू सांभाळत होता वावर शिवर पुरं घरातलं, तसं आता तू सांभाळशील.
आताच आला तो, त्याच्या मागं काय लावू राहिले तुम्ही, का राहू द्या ना.
राहू दे इच्छाला, मला माहीत आहे लय प्रेम आहे तुला पोराबद्दल, त्याला काम सांगत आहे तर तुला चांगलं नाही वाटत आहे, पण त्याला करावंच लागेल ना, त्याचं घरदार आहे तर त्याला करा नाही लागेल का? पण बाबा पण की मी काही ऐकणार नाही, माल आहे लवकर घेऊन जा हराशीमध्ये. बरं ठीक आहे बाबा.
कुठं चालले तुम्ही?
काही नाही बाबा म्हणते संत्र्याचा माल आहे म्हणते, हराशीत घेऊन जा म्हणते, तर बस हराशीतच चाललो आता माल घेऊन संत्र्याचा.
अव असेच चालले का? नाश्ता करून जा ना, उपमा बनवला, नाश्ता करून जा.
काय तुला लय साधत आहे, निघाच्या वेळेस नाट लावते.
अव नाश्ता नाही केला ना तुम्ही ना? हां, हराशीतून कधी असा ना कधी नाही घरी, मग खासान बाहेरचं भजे समोसे, त्याच्यापेक्षा घरून नाश्ता करून जा ना. उपमा बनवलेला आहे, खाऊन घ्या.
एवढा उशीर मग?
काही उशीर नाही झाला, मी आता सर्वांना विचारायलाच येत होती नाश्ता आणू का म्हणून.
ते का विचारायला लागते का नाश्ता आणण्यासाठी? आण नाश्ता, आईला दे पहिले.
हो सर्वांना आणतो, सर्वजण नाश्ता करून घ्या.
बरं ठीक आहे, आण मग लवकर 5 मिनिटात.
विशाखा, सोनूला दिला का नाश्ता? अरे हो आता सोनूबाईला नाश्ता दिला, कृष्णालाही नाश्ता दिला, दोघं मायले का अंदर रूममध्ये नाश्ता करत आहे. आता त्याला निघायचं आहे ना म्हणून त्याला पहिले नाश्ता दिला मी ना. बरं झालं, तिलाही जायचं आहे घरी म्हणे, म्हणत होती मला आई आताच निघतो म्हणे, तर बरं झालं तिला नाश्ता दिला, ते आता चालली जाईन मग. हो आता पहिले त्यालाच दिला बनवल्याबरोबर.
मी काय म्हणतो, मली निघायचं आहे, मला दे लवकर नाश्ता.
इथं आणू का अंदर खासान?
अंदरच देऊन दे मला.
बरं ठीक आहे. का हो बाप्पा, आताच तर आला तो, कालच तर आला, त्याच्या हाती काल द्यायला लागते आताच्या आता व्यवहार.
आताच आला म्हणजे त्याला येते ना, पहिलेपासून व्यवहार पाहत होता ना तो, त्याला समजते सर्व, माहून जास्त समजते त्याला.
अरे हो समजते, बरोबर आहे, पण आताच आला, आराम करू देते त्याला.
मला माहिती आहे मा पोरगा कसा आहे तर त्याला आराम करणं आवडत नाही. काहून तू जीवारी उडाली का?
नाही नाही बाप्पा, माईक आले जिवारीन. कृष्णा चल लवकर लवकर, आपल्याला लवकर जायचं आहे घरी.
अरे सोनूबाई चालली का तू?
सोनू चालली बी का? हो आई चालली ना, मग उशीर होऊन मला जायला, जातो मी घरी. एकटीच जाता का मग आता? हो जातो ना आता, आता कोणी घरी आहे बी तर नाही हां मला सोडून द्याले ना, जगदीश आहे ना प्रेम आहे, जातो ना मी, जातो.
थांब बाई, मी तुला सोडून देतो.
नाही नाही बाबा राहू द्या ना, जातो ना मी. नाही नाही बाबा सोडून देते तुले, राहू दे तू.
चल जातो मग मी हराशीत.
हो हो जा जा. अरे सोनूबाई चालल्या वाटते.
बाई चालली का घरी? राहून झाले पाहिजे होते 1-2 दिवस.
अरे नाही दादा, उभे उभे आली होती. हां तू आला म्हणून एक दिवस मुक्कामी केलं, भेट झाली, बहिणीची भेट झाली, तुझी भेट झाली, हां तुझ्या पोराची भेट झाली. आता जातो ना, आता जगदीशच्या लग्नाला यास लागेल ना.
पण बाई एकटीच चालली का? बुवानी आली तुला घ्यायला?
नाही नाही ते नाही आले, त्याला काहीतरी काम आलं अर्जंट म्हणून नाही आले, नाही ते येणार होते ते.
हां बरं ठीक आहे, मी हराशीत चाललो, चल तुलाही सोडून देतो, चल माझ्यासोबत.
नाही दादा फेरा पडेल ना मग तुले.
काय आहे त्याच्यात नाही, फेराच पडेल ना, पडू दे, चल मी तुला नेऊन सोडतो. अरे चांगलं झालं. मी काय म्हणतो विक्रम, बाईले सोडून दे बाईच्या घरी, मग तू तिकडं तिकडून हराशीत चालला जाशील. हो बाबा ठीक आहे, चल बाई चल.
हो दादा चाल. सोनूबाई या मग लवकर. हां हो वहिनी यास लागेल ना आता जगदीशच्या लग्नाले. बरं या मग, आरामान जा सांग. हो हो दादा सोडून देते ना आता आम्हाला. हो ठीक आहे, चाल दादा.
हो चाल चाल बाई चाल, चल कृष्णा.
हो मामा चला.
आता तुम्ही पोळी नाही खात ना, भाकर खाता ना? भाकर टाकून तुमच्यासाठी? हो तशी पोळी तर खात नाही मी, पण त्या मोहिनीला भाकर नाही टाकता येत ना, म्हणून आता पोळ्या खा लागतात बुवा. आता मी आली ना, आता आता भाकर टाकत जाईन तुमच्यासाठी रोज. ठीक आहे, मी तुमच्यासाठी भाकर बनवतो. हां बरं ठीक आहे, बनव भाकर, पतली पतली बनवशील पण मस्त. हो आता तुम्हाला माहिती आहे ना मी कशा भाकरी बनवतो तर चांगली बनवतो पतली पतली तुमच्यासाठी.
खरं सुन बाई, तुम्ही लोक आले ना तर घरामध्ये एकदम रौनकच आली बरं. हां एकदम रौनकच आली घरामध्ये आमच्या.
लय रौनक आली.
आता आपल्या घराला कोणाची नजर नाही लागो, असंच आपलं भरपुरं घर राहू मस्त चांगलं.
हो मामाजी, चला मी मोहिनीला स्वयंपाक बनवू लागतो, ते किचनमध्ये एकटीच बनवू राहील स्वयंपाक. आता मी बनवतो तुमच्यासाठी भाकर. हो ठीक आहे.
खरोखरमध्ये या लोकांना तर पुरा कब्जाच केला आता घरावर, पुरा कब्जा केला. बाप तर पोराचंच ऐकत आहे. पोरानं आल्याबरोबर वावरावर कब्जा केला आणि बायकोनं आल्याबरोबर घरावर कब्जा केला. नाही नाही, काही ना काही करावं लागेल मला आता. असंच चालत राहिलं या घरात तर मा पोराईची तर काही व्हॅल्यूच नाही राहील. हां, सावत्र भाऊ सर्व हडपून घेईन पुरी प्रॉपर्टी. मा पोराला नवऱ्याला तर काही दिसत नाही, मलाच काही ना काही करावं लागेल आता.
बच्चला, काय झालं? काय विचार करू राहिली?
नाही नाही गं, काही विचार नाही करू राहिली मी. बच्चला, ओ बच्चला. ऐ माय बाई, सकू आली वाटते, सकूचा आवाज आहे. बोल ना सकू, कशी काय आली? नाही मी आली. मी काय म्हणत होती, माघारी आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तू आणि तू सून येऊन जाशील म्हटलं माघारी हळदी कुंकाले. हो हो, येईन ना. किती वाजता येतं? 6 वाजता आहे, येऊन जाशील 6 वाजता. बरं ठीक आहे, मी आणि माई सून येऊन जाईल. आत्या हे घे नाश्ता. माय बाई व विशाखा बी आली का? विक्रम बी आला वाटते. तुया पोरगा आला वाटते मोठावाला. हो आला ना, मा मोठा पोरगा आला, मोठी सून बी आली. माय बाई व कधी आले वय? आले कालच आले. का ना तुमचे तर भांडणं झाले होते ना? म्हणे ना तो पोरगा की येईन नाही असं तसं, तू म्हणे येशील नको, मग अंगणात पाय नको टाकशील. येणार नव्हता ना, कसा काय आला मग तुझ्या पोरगा? काय सो बाई, काही येणार नव्हता तो, मी घ्यायला गेली त्याले तेव्हा आला तो. चांगलं केलं बाई बच्चाला तू ना, तुला दिमाग आला आणि तू त्या पोराला घेऊन आली, चांगलं झालं. लय चांगला पोरगा आहे तुया. लय चांगला आहे. तिघी सासू ना येऊन जा मग माघारी हळदी कुंकाच्या कार्यक्रमले. बाई विशाखा येशील मग हळदी कुंकाच्या कार्यक्रमले माघारी संध्याकाळी? हो हो आत्या येईन ना. या ना, बसा ना, नाश्ता करा ना तुम्ही बी, उपमा बनवलेला आहे, करा ना नाश्ता, बसा ना. आता माय बाई हिनं उपमा बनवला तिला किती नवाई झाली, पुरा गावाला उपमा चारते का आता? नाही नाही बाई, मी सकाळी नाश्ता नसतो करत, मी डायरेक्ट जेवण करत असतो. करा ना, हाय ना, लय मोठा बनवला ना. हे एका दिवसात पुरा किराणा संपवते वाटते, लय मोठा बनवला म्हणते. नाही नाही, राहू दे राहू दे, मी करत नसतो, नाश्ता नसतो करत मी. कर ना आता नाश्ता, म्हणत आहे तर बनवला ना म्हणते उपमा. नाही हो अच्छाला, मी नाश्ता नसतो करत, तुला माहीत आहे ना. येऊन जासान मग तुम्ही संध्याकाळी माघारी हळदी कुंकाले तिघी सासू ना. हो हो येतो येतो, संध्याकाळी येतो आम्ही. चल बाई विशाखा, येतो मग. हां, येशील मग घरी? हो हो आत्या येईन ना. चल माय बाई, जातो मग मी. हो ये ये. आत्या बसा ना, उपमा खा ना. पहा ना खाऊन हातचा उपमा, सांगा कसा बनला तर. हो हो खातो, दे. घ्या आत्या खाऊन पा कसा बनला सांगा मग मला. हो हो खातो ना. हे घ्या मामाजी उपमा.
हो हो बाई, द्या द्या.
पा मामाजी कसा बनला सांगा.
हो हो सुनबाई, तुम्ही ना बनवलं असेल तर चांगलाच बनवलं असेल, तुम्हाला बनवता येते चांगला स्वयंपाक.
पहिले खाऊन तर पा कसा बनवला तर, का पहिलेच तारीफ करता?
खरं सुनबाई, मस्त बनवला, मस्त बनवला उपमा.
खरंच माय बाई, उपमा तर मस्त बनवला ना, एकदम खास बनवला. हां मस्त बनवता येतील उपमा, एकदम चांगला लागत आहे. आता कसा बनला उपमा, आवडला ना तुम्हाला? हां तिखट आहे थोडा आणि थोडं मीठ जास्त आहे उपम्यातनी, नाही तर मस्त लागला असता. मीठच जास्त आहे आणि तिखट आहे थोडासा, फिक्का पाहिजे होता. तुनं याच्यातनी चांगला भाजला नाही का? हा तेलामध्ये चांगला रवा नाही भाजला का? नाही आता तेलामध्ये रवा तर चांगला भाजला मी ना. हो का, असं वाटत आहे की बरोबर भाजला नाही का, असा थोडा कच्चा कच्चा असा लागत आहे. फक्त मीठ कमी आहे, मिरची पावडर जास्त आहे आणि बरोबर भाजला नाही आहे, नाही तर मस्त आहे मस्त आहे. हो का त्या, पण सर तर म्हणत आहे की एकदम चांगला बनला.
त्याईले काय समजते, काही दिलं तर खातात ते. घरातले लोक तर मोहीनही बनवते स्वयंपाक, त्याला चांगलं म्हणतात. ते कशी बनवते तुला पाहिलंच नाही अजून तिचा हातचा स्वयंपाक तर. चांगला नाही बनला का आता? द्या मग, खाऊ नका, मी तुमच्यासाठी दुसरं काहीतरी बनवतो. राहू द्या, उपमा नका खाऊ. आता माहिती उपमा घेऊन जाते का काय? उपमा तर एक नंबर बनला, एकदम स्वादिष्ट बनलेला आहे. नाही नाही, हिला नाही उद्यात खाऊन घेतो चुपचाप ना, नाही तर घेऊन जाईन खरोखरमध्ये. उपमा लय चांगला बनला. नाही नाही, राहू दे, डबल डबल काय बनवतं. हां, खाऊन घेतो आता मी. फक्त पुढच्या बारीने ध्यान देशील, थोडा चांगला बनवशील. तसा चांगला बनला, पण थोडं मन लावून बनवला तर अजून चांगला बनेल. बरं आत्या, पुढच्या बारीने अजून चांगला बनवेन. हो ठीक आहे, आणि जा मग, कर मग स्वयंपाक. हो आत्या.
काऊन वच्छला त्या पोरीच्या तोंडात म्हणतं असा झाला तसा झाला, उपमा तर लय चांगला झाला, कोणीच नाव नाही ठेवू शकत त्या उपम्याले, तरी काऊन अशी म्हणून राहिली होती?
नाही हो बाप्पा, जे खरं आहे ते बोलली मी. तुम्हाला काय समजते, काय समजते तुम्हाला? हां, उपमा कसा लागते, कसा असते, कसं बनवा लागते. माझा उपमा खाल्ला का तुम्ही ना कधी? कशी बनवतो मी माहिती आहे ना तुम्हाला?
माहीत आहे, बनवला होता एक बार पुरा कच्चा कसान मसा बनवला होता, पुरा जाळून टाकला होता.
राहू द्या बाप्पा, तुम्हाला नाही समजत काही.
चांगलं म्हटलं असतं काय झालं असतं? किती नाराज झाली ती पोरगी. कोणच म्हटलं नाही की उपमा खराब बनला का काय बनला, तूनच म्हटलं फक्त. किती नाराज झाली ती पोरगी. आता पहिल्यांदा इतक्या दिवसानं आपल्या घरात आली ती पोरगी, आपल्यासाठी काही बनवलं, त्याच्यात तू नाव ठेवू राहिली.
जे खरं आहे ते बोलली बा मी. हां, खरं बोलणं त्या घरात पापच आहे.
खरं बोलणं काही पाप नाही आहे, खरं तर बोलायला पाहिजे, पण खरं बोल ना. खरोखरमध्ये पोरीनं उपमाला चांगला बनवला ना, पहिल्यांदा घरात नाही काहीतरी बनवलं पोरीनं, किती आशेनं घेऊन आली ती पोरगी, कसा बनवला त्या कसा बनवला, थोडंसं चांगलं म्हणून दिलं असतं काय झालं असतं?
राहू द्या बाप्पा, खोटी नाही बोलू शकत मी. मला चांगला नाही वाटला, मी ना तोंडावर म्हटलं, काय त्याच्यात?
आणि तुले तोंडावर कोणा काही म्हटलं तू कशी जीवार येते?
नाही नाही, माझ्या जीवावर नाही येत, कधी जीवात नाही आली मला कोणा काही तोंडावर म्हटलं तर.
जाऊ दे बुवा, तू तर कधी कोणाची ऐकत नाही, आपलीच हाकलत राहतं. तू या संग बोलणंच व्यर्थ आहे.
सून आणि पोरका आला तर कसे बोलू राहिले मला. हां, यायचा काही ना काही बंदोबस्त बसवा लागेल आता मला, बजेटच बसवा लागेल. जर मी आताही काही नाही केलं तर पुरं कामच बिघडून जाईल, काही ना काही करावं लागेल मला.